सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी सर्वांची भाषणं ऐकलीत, पण पुढं काय करायचं हे यापैकी कुठल्याच वक्त्यांनी सांगितलेलं नाही. आणि ते जर सांगायचं नसतं तर मी उभाच राहिलो नसतो. मी कोण आहे काय आहे, कारण इथं खंडाळा, फलटण, पुरंदर, कर्जत, इंदापूर आणि बारामती आणि दौंड, त्यामुळे मला सगळेजण ओळखता. माझी विनंती अशी आहे की मला या विषयामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व ओबीसी नेत्यांच्या बरोबर जी चर्चा झालेली आहे आणि ओबीसीचे या राज्यातील सर्वात मोठे नेते आदरणीय नामदार भुजबळ साहेब, अरे थांब की का बोलू दे की, धर तूच बोलून राहू दे बोलू. अरे मग थांब ना का बोलू खाली. आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या सगळ्यांना एक असं आंदोलन करायचं आहे की ज्या आंदोलनामुळं हा जो घटनेमध्ये न बसणारा जी आर आणि संविधानामध्ये ज्या जातीसाठी कुठल्याही प्रकारचं आरक्षणाची व्यवस्था नाही, अशा जातीला इथल्या जातदांडग्यांनी दहशतीनं कायदा मोडून जे आरक्षण दिलेलं आहे त्यामुळं या राज्यातल्या बावन्न टक्के म्हणजे जवळपास साडेसहा करोड जनता ही हवालदिल झालेली आहे. आणि स्वातंत्र्यानं आणि मंडल कमिशननं तुम्हाला जे बहाल केलं होतं, ज्याच्यामुळं तुमच्या सर्वांगीण जीवनाच्या विकासासाठी तुमच्या हाताला रोजगार मिळावा, तुमच्या मुलाबाळांना शिक्षण आणि नोकरी मिळावी आणि तुमचे प्रतिनिधी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जावेत, अशा प्रकारचं व्यवस्था ही मंडल आयोगाच्या सत्तावीस टक्क्याच्या ओबीसी आरक्षणामुळे झाली होती. ती संपूर्ण व्यवस्था पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नष्ट झालेली आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीपासून, विविध कार्यकारी सोसायटीपासून ते महानगरपालिकेच्या महापौरापर्यंत, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षापर्यंत तुमची माणसं त्या ठिकाणी त्या व्यवस्थेमध्ये जाणार नाहीत. त्याचबरोबर दहावी नंतरचं जे शिक्षण आहे, जवळपास एकशे चौसष्ट कोर्सेस असतात, डिग्री प्रोग्राम्स असतात. या कुठल्याही ठिकाणी तुमच्या मुलांना ऍडमिशन मिळणं, व्यावसायिक शिक्षण मिळणं हे अशक्यप्राय झालेलं आहे. आणि म्हणून मुंबईमध्ये किमान दहा लाख किमान दहा लाख महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये साडेसहा करोड ओबीसी आहेत. त्यापैकी दहा लाख लोक जर मुंबईमध्ये गेली तर जे जरांगेनं आणि या महाराष्ट्रातल्या प्रस्थापित जातीनं तुमच्यावरती अन्याय अत्याचार करून तुम्हा तुमच्यापासून हिसकून घेतलेला आहे त्याचं पूर्ववत, कारण हा जी आर उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये याला केराच्या टोपलीत फेकला जाणार आहे. परंतु गेली पंचवीस वर्ष धनगर आरक्षणामध्ये हे आम्ही बघितलेलं आहे की न्यायालयामध्ये जाणं, फेस व्हॅल्यू असणारे करोड रुपयाचे वकील देणं आणि सरकारचा त्या ठिकाणचा इंटरफेरन्स याच्यामुळं न्यायालयामध्ये निकाल मिळतोच असा नाही. आणि म्हणून तुम्हाला जर हा न्याय मिळवायचा असेल तर तुम्हाला एका गोष्टीची व्यवस्था करावी लागेल. इथून पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातले मराठा सोडून प्रत्येक जात घटकानं आपला मराठा नेता सोडून ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंत या महाराष्ट्रामध्ये गावगाड्यापासून वरपर्यंत कुठेही मराठा लोकांना मतदान करायचं नाही. फक्त ओबीसी, एस सी आणि एस टी एवढ्याच लोकांना मतदान करायचं. आणि या देशातील आणि महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा, दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा, सर्व जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, महानगरपालिका या सर्वच्या सर्व जागा यावरती मराठेतरांना निवडून द्यायचं. आणि या महाराष्ट्राची माध्यमातून जे आंदोलन पुकारलं जाईल त्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातल्या सहा करोड ओबीसींनी जर का सहभाग नोंदवला नाही, कारण तेवढी एकच गोष्ट आहे, त्यामुळेच तुम्ही पुन्हा पूर्ववत सत्तावीस टक्क्याचं आरक्षण तुम्हाला मिळू शकतं. आणि म्हणून दोन प्रकारची आंदोलनाची शक्यता आहे. एक आंदोलन हे महाराष्ट्रातल्या सहा महसूल विभागामध्ये, सहा महसूल विभागात जेवढ्या रेल्वे आणि जेवढे महामार्ग आहेत, चार चार पाच पाच तालुक्याच्या लोकांनी एकत्रित येऊन, हो थांबा जरा, आम्ही बी बोलतोयच की तुमच्याच महत्वाचं आहे वेळ.
आम्ही कारण हा हा राहू द्या, राहू द्या, बंद करा, माहित आहे आम्हाला. हा दोन मिनिटं थांबता येत नाही का? आणि म्हणून मी सांगतो, महाराष्ट्रामधल्या महसूल विभागातल्या सगळे रेल्वे मार्ग आणि सगळे महामार्ग आपल्याला सहा ठिकाणी अडवायचे आहेत. या महाराष्ट्रामधून कुठलीही रेल्वे, कुठलंही चारचाकी वाहन या गावातून त्या गावात जाणार नाही, अशा प्रकारच्या आंदोलनाची व्यवस्था लवकरच गठीत होत आहे. त्याचबरोबर गणेश उत्सव संपल्यानंतर मुंबईमध्ये किमान दहा लाख लोक आपल्याला न्यायचे आहेत. ही गोष्ट घेऊन आपण आपापल्या गावागावामध्ये जावा, आंदोलन तीव्र करा, हा संदेश इथून आहे. हे आंदोलन होतं धनगर जमातीच्या बद्दल. मनोज जरांगे नावाच्या माणसानं एक अश्लील आणि अश्लाघ्य वक्तव्य केलं होतं. त्याचबरोबर ओबीसी मध्ये घुसखोरी झाली होती, ते निवेदन आम्ही प्रांताधिकाऱ्यांना दिलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की जोपर्यंत मनोज जरांगेवरती आम्ही गुन्हा दाखल करत नाही, तुम्ही करत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आणि म्हणून कुणी जरी गेलं तरी आम्ही इथून हटणार नाही जोपर्यंत बारामतीचं पोलीस प्रशासन मनोज जरांगेवरती आमच्या परमप्रिय जमातीला अत्यंत वाईट अशा प्रकारचं जे त्यांनी बोललेलं आहे त्याबद्दल मनोज जरांगेवरती गुन्हा दाखल करा, त्याशिवाय आता इथून आम्ही हलणार नाही. मी माझं बोलणं संपवतो. आता मी इथं धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. आपल्यापैकी ज्यांना ज्यांना शक्य आहे कुणीही घरी जाऊ नका, आपल्याला सुद्धा भाकरी भाजी येईल, त्याची व्यवस्था करायची जबाबदारी माझी. कुणीही हटू नका. जय येळकोट येळकोट, जय ओबीसी. धन्यवाद.